श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज देव तुला सांगू इच्छित आहे, पुढील 2 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण पुढील 2 मिनिटात देवाकडून तुला संरक्षण कवच मिळणार आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या जीवनातील ती काळरात्र संपून तुझ्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि प्रगती येत आहे. देव म्हणत आहे की आज रात्री चमत्कार घडतील. जर तुम्ही माझा हा संदेश नीट ऐकलात आणि यावर विश्वास ठेवला तर अद्भुत चमत्कार घडतील. जर तुम्ही हे वगळले तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज रात्री देव तुला म्हणतोय, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची गोष्ट मोठी आणि विस्तारित स्वरूपात आहे. तुम्हाला ती चमत्काराच्या रूपात, आनंदाच्या रूपात प्राप्त होणार आहे. तुम्ही एका अशा विशिष्ट परिस्थितीपर्यंत पोहोचवले जाणार आहात जिथे तुमच्यासाठी खूप काही ठेवलेले असेल, जिथे तुम्हाला आनंदाची बातमी दिल्या जाईल, तुमच्यासाठी काही भेटवस्तू ठेवल्या जाईल. हे सर्वोत्तम आणि तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळासाठी तयार केलेले देवाकडून तुम्हाला प्राप्त होणारे आशीर्वाद असतील. ते मिळवण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्याकडून काही गोष्टी काढून घेणार आहेत, त्यासाठीही तयार व्हा. देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. सर्व काही सुरळीत आणि अनपेक्षित मार्गाने तुमच्याकडे येणार आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील, चमत्कार घडू लागतील आणि देवाची इच्छा आहे की तुम्ही यासाठी सज्ज असावे. चमत्कार आणि आशीर्वादांचा हंगाम तुमच्यासाठी क्षितिजावर आहे. मी तुमच्याकडे लोक, संसाधने आणि वित्त पाठवणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमची परिस्थिती बदलणार आहे, कारण देव तुम्हाला मदतीसाठी हात पुढे करत आहे. देवाचा हात तुम्हाला आपुलकीचा, प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करणारा वाटत असेल तर पुढे या. होय स्वामी, मी तुमचा हात धरायला तयार आहे, अगदी या क्षणाला.
असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली प्रचंड शक्ती घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या जीवनातील संघर्ष, यातना, दुःख, त्रास संपवणारे आशीर्वाद घेऊन स्वामी तुम्हाला भेटायला आले आहेत. आजचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणारे भक्त पावन होतील आणि ऐकणारे हृदय पवित्र होईल. देवाची इच्छा आहे की हा संदेश, हा व्हिडिओ तुम्ही न वगळता संपूर्ण ऐकावा. देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावे की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात म्हणत आहात ते तुमच्यासाठी खूप काही आणत आहे. अपघाताने होत नसून तुम्ही ज्याला अपघात समजता ते फक्त देवासोबतचे तुमचे संभाषण आहे, जे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही. पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे, कारण अचानक देव चमत्कार घडवून आणणार आहेत. यावर विश्वास ठेवा. तुमची वाढ व्हावी, तुम्ही सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने परिपूर्ण व्हावे अशी देवाची इच्छा आहे. म्हणून आज देव तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनात तो प्रकाश, तो आनंद देऊ इच्छितात. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर असाल तर होय म्हणून टाईप करा. देव म्हणतात, बाळा, अचानक चमत्कार घडतील, अचानक वाढ होईल, अचानक यश मिळेल. ही तुमची वेळ आहे, कारण तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देवावर अत्याधिक विश्वास ठेवणारे कधीही नाराज राहत नाहीत, कधीही त्यांना नैराश्याचा सामना करावा लागत नाही. देव म्हणतात, बाळा, तुझी वेळ आली आहे. त्या दुःखातून देव तुला सावरत आहे. कधीही कठीण परिस्थितीला आपली तीच निरंतर चालेल असे मानू नका. देव तुमच्यासाठी खजिन्याचे द्वार उघडत आहे. तुमच्यासाठी योग्य ती संपत्ती येत आहे. तुम्ही केलेले कर्म कुठेही वाया जाणार नाहीत. देवाचे आभार माना, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्यात जागृत होईल तेव्हा तुम्ही अधिक पुढे जाल. देवाचे अस्तित्व मान्य कराल तेव्हा देवही अधिक मदतीचा हात तुमच्याकडे देतील. देवाचे आभार माना. देवाला तुमची मदत करायची आहे, त्यासाठी सज्ज व्हा. देव आज तुम्हाला म्हणताय, माझ्या हातात तुझे जीवन आहे. मी तुझ्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. मी तुझ्यासाठी दररोज ते निर्माण करतो जे तुझ्यासाठी आवश्यक आहे. मी तुझ्यासाठी त्या खजिन्याचे द्वारही उघडून देतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तुला ते सापडेल जे तुझी इच्छा आहे. बाळा, आभार मान, कारण देव तुला मदत करत आहे. तुझ्या आशा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश कधीही तुला जेव्हा कधी मिळेल तेव्हा धन्यवाद मान आणि हा संदेश संपूर्ण ऐकून घे. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा आयुष्यात एवढं मोठं काहीतरी करणार आहात की तो तुमचा शत्रूंना धक्का देईल आणि तुमच्या जगाला हादरवेल. आशा सोडू नका, हार मानू नका, विश्वास ठेवा. देव महान आहे असे टाईप करायला विसरू नका. तुमचा भाग्योदय निश्चित केला जाईल. देव तुमच्या इच्छा पूर्ण करोत. देव म्हणतात, बाळा घाबरू नको, कारण मी तुझ्या पाठीशी उभा आहे. जेव्हा संध्याकाळी तुम्ही ते मागाल तेव्हा मी तेही देईल. तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल तर कोणत्याही गोष्टीचा पाठलाग करू नका, भीक मागू नका, कुठेही कुणाच्याही अधीन होऊ नका. फक्त देवावर पूर्णपणे विश्वास ठेवा. जर देव तुम्हाला मदत करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे तर तुमच्या समस्या संपतील यावर विश्वास ठेवा. जो कोणी हा संदेश आज ऐकेल त्याच्या घरी आनंदाची बातमी येत आहे. तुम्ही भारावून गेला आहात, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देत आहेत. होय, तुम्ही तो स्वीकार करावा, कारण ही देवाची खूप मोठी योजना आहे. तुमच्याबद्दल जे काही अतिरिक्त स्थितीचे प्रतिबिंब आहे त्यांचे परिणाम त्यांच्यावरती होणार हे लक्षात ठेवा. तुमचे पुनरागमन तुम्ही नुकत्याच केलेल्या नरकापेक्षा मोठे असेल. देव म्हणतात, बाळा, याआधीही मी तुला कित्येक संधी दिल्या आहेत, पण काही कारणामुळे तू त्या संधीला गमावले आहे. पण आता अगोदरपेक्षा त्याहीपेक्षा मोठी संधी मी तुझ्या मार्गात देत आहे. त्याचा मनोमन स्वीकार कर. त्याला स्वीकारलं की तुझ्या जीवनात खूप काही असे परिवर्तन घडेल जे तुझा विश्वाससुद्धा बसणार नाही इतके आशीर्वाद तुला देईल. तुझे सुख वाढेल, समाधान वाढेल, आरोग्य वाढेल, तुझी प्रगती वाढेल. होय, तू सत्य ऐकत आहेस. देव तुझी परीक्षा घेत नाही, तर तुझ्या बाजूने कार्य करत आहे. गोष्टी आता कशा बदलत आहेत हे तुम्ही नक्कीच पाहणार आहात. देवावर संपूर्ण विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, कारण याची निर्मिती तुमच्यासाठीच केली आहे. देव तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.